नमस्कार, आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून ओल्या नारळाच्या करंज्या. आता आपण इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त करायचे असतील तर तुम्ही जास्तसुद्धा करू शकता. आपण इथे एकच वाटी घेतलेलं आहे. एक वाटीमध्ये आपण दोन चमचे होईल इतका रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करायचा आहे आणि चांगलं असं मळून घ्यायचं आहे. रवा आपण मिक्स करतो कारण आपला गव्हाच्या पिठात म्हणजे करंज्या एकदम नरम पडत नाही, तर थोड्या कुरकुरीत अशा होतात आणि खुसखुशीत होतात, म्हणून आपण इथे रवा घेतलेला आहे. आता आपण गरजेनुसार पाणी घेऊन चांगलं पीठ मळून घेऊयात. पाणी आपल्याला लागेल तेवढंच टाकायचं, एकदम पण नाही टाकायचं, नाहीतर गव्हाचं पीठ एकदम पातळ होतो आपलं पीठ आणि आपल्याला एकदम जाडसर मळायचं आहे, कारण आपण त्यामध्ये रवा टाकलेला आहे, त्यामुळे तो थोड्या वेळाने रवा फुगतो, त्यामुळे आपल्याला कडकच पीठ ठेवायचं आहे. आता आपलं पीठसुद्धा चांगलं मळून झालेलं आहे, पिठाचं आणि रव्याचं एकत्रित मिश्रण झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये तेल लावून चांगलं पीठ थोडंसं मळून दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकण लावून ठेवूयात. तेल पण जास्त नाही घ्यायचं, तेल पण आपल्याला थोडंच घेऊन ठेवायचं आहे आणि कडक असंच मळून आपल्याला ठेवायचं आहे. आता आपण चांगला गोळा करून ठेवलेला आहे. या गोळ्यावर आपण झाकण ठेवूयात आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण झाकणच पिठावर ठेवून ठेवूयात, म्हणजे आपला रवा पिठामधला जो रवा आहे तो चांगला फुलतो आणि थोडासा पीठ नरम होतो. आता आपण इथे चव तयार करायला घेऊयात. कढईसुद्धा आपली चांगली तापलेली आहे. आता कढईमध्ये आपण छोट्या वाटीमध्ये हा साजूक तूप घेतलेला आहे. आपण घरी बनवलेला तूप आहे हा. छानपैकी आपला तूपसुद्धा आता विरघळलेला आहे. त्यामध्ये आपण एक वाटीची म्हणजे नारळाचे दोन तुकडे झाल्यावर जी एक वाट साईडची कवड असते ती खिचून घेतलेली आहे. तो सगळा आपण हे खोबरा खिसून घेतलेला आहे. तो आता आपण छानपैकी तुपामध्ये परतून घेऊयात. थोडासा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, जास्तसुद्धा आपल्याला परतून नाही घ्यायचा आहे, एकदमसुद्धा लाल नाही करायचं, थोडासा नॉर्मल असं लालसर कलर येईल असं आपण खोबरा भाजून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा वाटी खिचलेला गूळ होता, गूळसुद्धा आपण बारीक करून घेतलेला आहे, तो आता ह्यामध्ये आपण मिक्स करून घेऊयात. गुळाचे तुकडे ठेवले तर मग तो विरघळायला खूप टाईम लागतो, म्हणून आपण इथे गूळ बारीक करून घेतलेला आहे. आता गूळ आणि खोबऱ्याचं एकत्रित मिश्रण करून घेऊयात. खोबरा खाली करपायला नको म्हणून आपल्याला सारखं आता खोबरा आणि गूळ परतत राहायचं आहे, म्हणजे एकत्रित छान असं परतून झाल्यावर एकदम चांगली अशी टेस्ट येते. आणि आपलं आता हळूहळू परतूनसुद्धा होत आहे. गूळ आणि खोबऱ्यांचं एकत्रित मिश्रण झालेलं आहे. आपलं चांगली अशी चव तयार झालेली आहे.
आता आपण या चवीला टेस्ट येण्यासाठी ह्यामध्ये आपण वेलची पूड केलेली आहे, ती त्यामध्ये ॲड केलेली आहे. वेलची पूडसुद्धा आपण मिक्सरला लावूनच घेतलेली आहे आणि छानपैकी अशी आपण एक ते दीड चमचा वेलची पूड यात मिक्स केलेली आहे, म्हणजे छान अशी आपल्या चवीला टेस्ट येते. आता यावर आपण वरून ड्रायफ्रूट्स ॲड करूया. तुम्हाला हवे असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही त्यात ॲड करू शकता. आता आपली इथे नारळाची चव चांगली अशी तयार झालेली आहे. आपली एकदम सुटसुटीत अशी नारळाची चव तयार झालेली आहे. नारळाच्या चवीला सुद्धा एकदम छानपैकी असा लालसर रंग आलेला आहे आणि आपली इथे पूर्णपणे चव तयार झालेली आहे. आता आपण जो पीठ मळले होता त्याच्या आता छोट्या छोट्या टिवळ्या करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण जाड असा पापड लाटून घेणार आहोत. एकदम पण आपण पातळ नाही लाटायचं, जरा जाडसरच ठेवायचे, म्हणजे छानपैकी असे कुरकुरीत होतील. आपण चांगला असा पापड लाटून झालेला आहे. आपल्याला करंजीला चांगली अशी डिझाईन येण्यासाठी आपण हे करंजीचा साचा घेतलेला आहे, त्याला आपण दोन्ही साईडला पीठ लावून घेतलेलं आहे आणि त्यावर आपण आपला पापड ठेवलेला आहे. आता ह्यामध्ये आपण चव भरून घेणार आहोत. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही काचणीसुद्धा करंजी तयार करू शकता साईडून कापून, पण आपल्याला इथे चांगली डिझाईन आवडते म्हणून आपण इथे साचा घेतलेला आहे आणि साच्याला दोन्ही साईडून आपण पीठ लावलेलं आहे, कारण आपली करंजी जी आहे ती या साच्याला चिटकायला नको म्हणून आपण इथे पीठ लावून घेतलेलं आहे. छानपैकी आपल्याला दोन्ही साईडून करंजीला दाब द्यायचा आहे, म्हणजे करंजी कुठूनही निघणार नाही, म्हणजे सुटणार नाही. आपल्या छानपैकी अशी करंजी तयार झालेली आहे. आपण एक एक करून आता सर्व करंज्या तयार करून घेऊयात. आपल्या सर्व करंज्या आता तयार झालेल्या आहेत. आता आपण या करंज्या एक एक करून तळून घेऊयात. आपल्याला करंज्या एकदम मंद गॅसवर तळून घ्यायच्या आहेत. आपलं तेलसुद्धा चांगला असा गरम झालेला आहे. आता आपण करंजी तळून घेणार आहोत. जास्त पण करंज्या एकदम तेलात नाही टाकायचं, जर तेल जास्त असेल तर तुम्ही टाकू शकता. आपण इथे तीनच करंज्या टाकून घेतलेल्या आहेत आणि छानपैकी आपल्याला आता मंद गॅसवरच तळून घ्यायचे आहेत. आपला तेलसुद्धा चांगला तापलेला होता, त्यामुळे आपल्या करंज्या लगेच एक साईडून झालेल्या आहेत. करंज्या पण चांगल्या अशा टम्म फुगलेल्या आहेत. रवा टाकल्यामुळे करंज्यांमध्ये कसं तेल राहत नाही, त्यामुळे आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे.
छानपैकी अल्टीपल्टी करून आपल्याला या करंज्या तळून घ्यायच्या आहेत आणि आपल्या करंज्यासुद्धा तळून झालेल्या आहेत. आपल्या करंज्यांना मस्तपैकी असा लाल कलर आलेला आहे. एकदम पण आपल्याला पूर्णपणे लाल नाही करून घ्यायचे आहेत, थोड्याशा नॉर्मल अशा लालसर कलरवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि आपल्या इथे करंज्यासुद्धा तळून झालेल्या आहेत. आता आपण आणि करंज्या पण आपल्या एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेल्या आहेत. आता आपण या करंज्या तेलामधून काढून घेणार आहोत. आपल्या एकदम गव्हाच्या पिठापासून छानपैकी अशा खुसखुशीत कुरकुरीत करंज्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.